फिफ्टी सिक्स, पंधरा केजीचा फॅट लॉस.
साडेतीन.
मॅडम, किती दिवसामध्ये केलेला आहे मॅडम?
सर, हे साडेतीन महिन्यामध्ये केलं आहे सर.
येस, पंधरा केजीचा फॅट लॉस, जी अतिरिक्त चरबी आहे ती मॅडमनी घटवलेली. अमेझिंग, वाव असा रिझल्ट आहे मॅडमचा. मॅडम, त्याचबरोबर वजन तर या ठिकाणी कमी होणारच आहे, तर त्याचबरोबर कोणत्या डिसऑर्डर आपल्या कमी झालेले आहेत रॉयल फिटनेस फॅमिली जॉईन केल्यानंतर?
सर, वाढलेल्या वजनामध्ये माझ्या पायामध्ये गोळे यायचे सर.
येस
गोळे, पायाला गोळे, हाताला गोळे यायचे आणि भरपूर दुखणं होतं सर. पूर्ण बॉडीला स्वेलिंग होती आणि थायरॉइड असल्या कारणाने माझं चालणं, बसणं, उठणं सर्वच म्हणजे खूप कमी झालं होतं सर.
येस मॅडम, आपला थायरॉइडचा त्रास होता, किती दिवसापासून त्रास होता मॅडम थायरॉइडचा?
हा आठ वर्षापासून थायरॉइडचा त्रास होता सर. तर ते
येस, त्यासाठी आपण डॉक्टरकडे काही ट्रीटमेंट घेत होतात का मॅडम?
हो सर, मला गोळ्या चालू होत्या सर थायरॉइडच्या.